शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही ताज्या पावत्या पण बघूया, जेणेकरून शेतकरी मित्रांना कळेल की थेट कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापटा भाव बघूया. मित्रांनो, वर्धा बाजार समितीमध्ये 925 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150 रुपये हा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती हिंगणघाट 14,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7245 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल 157 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा 390 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 170 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7231चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7335 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 737 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 1337 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा 195 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिरोंचा 150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 2050 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती 304 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किनवट 130 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 90 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7425 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड धारूर या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7300 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजार जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सेलू परभणी खाजगी बाजार जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी खाजगी खरेदी जास्तीत जास्त 7490, तर CCIची खरेदी जास्तीत जास्त 7396पर्यंत चालू आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला जास्तीत जास्त भाव 7485 रुपये. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळी. तेवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.